नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत त्या कथेचं नाव आहे परकाया. लेखक आहेत शैलेश देशपांडे. जर याआधी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. आता वळूया कथेकडे. विष्णू फडके पुण्याच्या मध्यवस्तीत लहानाचे मोठे झालेले मध्यमवयीन गृहस्थ. वय वर्ष फक्त अडतीस ते चाळीस. संपूर्ण निर्व्यसनी, शाकाहारी आणि ब्राह्मण्य पाळणारे सदाचारी व्यक्तिमत्व. उत्तम सुरू असलेला व्यवसाय. शहराच्या मध्यवस्तीत तरीही बऱ्याच शांत भागात वडिलोपार्जित बंगला. छान चौरस कुटुंब. घरी मायाळू आई, देखणी आणि सुसंस्कृत बायको, दहा वर्षाची एक हुशार मुलगी आणि दोन वर्षाचा नटखट मुलगा. एकूणच सगळं सुखासुखी चालू होतं. लहानपणापासून घरचं वातावरण रूढी परंपरा पाळणारं, त्यामुळे पूजेअर्चेला घरात महत्त्व होतं आणि वडिलांनंतर विष्णूही सर्व काही मनापासून करत असे. विष्णूच्या दिवसाचे रुटीन अगदी ठरल्याप्रमाणे असायचे. पहाटे लवकर उठायचे, तास दोन तास चालणे, सूर्यनमस्कारासारखे व्यायाम करायचे, घरी आल्यावर पेपर वाचत छान चहा घ्यायचा. त्यानंतर आंघोळ करून देवपूजा करायची. मग न्याहारी करून बरोबर सकाळी दहा वाजता दुकानात जायला विष्णू बाहेर पडायचा. मग संध्याकाळी घरी आल्यावर छान आंघोळ करावी, स्वादिष्ट सात्विक जेवण करावे, कुटुंबाबरोबर काही वेळ छानसा वेळ घालवून योग्य वेळेत झोपावे आणि नशिबाने विष्णूला पडल्या पडल्या झोप लागत असे. इतकं साधं आणि सोपं आयुष्य होतं त्याचं. अशाच एका रात्री दिवसभराच्या कामाने थकून विष्णू अंथरुणावर टेकला आणि नेहमीप्रमाणे त्याला पडल्या पडल्या अगदी गाढ झोप लागली. असं म्हणतात, मनुष्य जेव्हा गाढ झोपी जातो तेव्हा त्याचा आत्मा शरीर सोडून विश्वात भ्रमण करत असतो. असं नेहमीच होतं असं नाही, पण काही वेळा नक्कीच होतं. त्या रात्री विष्णूच्या बाबतीतही अगदी असंच घडलं. पडल्या पडल्या त्याला अगदी गाढ झोप लागली. ती गाढ झोप त्याच्या मनाला शरीरातून बाहेर घेऊन गेली आणि त्याचं शरीर अगदी रिकामं झालं होतं. त्याच्यावर ताबा ठेवणारा आत्मा काही काळासाठी शरीरातून बाहेर पडला होता. आता त्याचं शरीर म्हणजे फक्त एक रिकामं घर होतं. त्या घरात राहणारा त्या घराचा मालक त्या घराचे दरवाजे उघडे टाकून भटकायला गेला होता. पण रिकाम्या घराचा ताबा घ्यायला काही आगंतुक पाहुणेही त्या वेळेत असेच भ्रमण करत होते, ज्यांना स्वतःचे असे शरीर नव्हते आणि त्यांच्या अतृप्त इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांना अशाच एका शरीराची गरज होती. ग्रहताऱ्यांच्या दशा दिशा जुळून आल्या होत्या. कदाचित विष्णूचं दुर्भाग्य सुरू होण्याची ती योग्य वेळ साधली गेली होती.
एका अनामिक पाहुण्याने वेळेचा फायदा घेत विष्णूच्या शरीरात प्रवेश केला आणि विष्णूने अचानक डोळे उघडून छताकडे पाहिले. त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती आणि ओठांवर भेसूर हास्य होतं. त्याने पुन्हा डोळे मिटले आणि झोपला. याच दरम्यान विष्णूच्या मूळ शरीराचा मालक त्याचा खरा आत्मा परत आला, पण त्याच्यासाठी कुठे जागाच नव्हती. त्याचं शरीर त्याचं राहिलंच नव्हतं. काही काळ शरीराजवळ घोटाळत राहिला, पण त्याला काही शरीरात प्रवेश मिळत नव्हता. अखेर तो त्याचं शरीर पुन्हा मिळवण्यासाठी तिथेच घुसमटत फिरत राहिला. सकाळी उठल्यापासून विष्णूचं वागणं थोडं विचित्र झालं होतं.
तो नेहमीप्रमाणे लवकर उठला नव्हता किंवा व्यायामालाही गेला नव्हता. विनया म्हणजेच त्याची बायको त्याला उठवायला गेली तेव्हा तो उठून तंद्री लावून बसला होता. विनयाने त्याला आवाज दिला, पण त्याचं लक्षच नव्हतं. शेवटी तिने त्याला हलवून हलवून जागं केलं. अहो, काय हो, बरं वाटत नाहीये का? तिने विचारलं. काय व्हायचंय मला, काही झालेलं नाहीये. तू बाहेर जा, मला एकात बसू दे, तो म्हणाला. विष्णू वेगळ्याच आवाजात आणि रागात बोलत होता. विनयाला आश्चर्य वाटलं. अहो, काय झालं? असं काय बोलताय? थोडं पाणी घ्या बरं, तिने काळजीच्या सुरात म्हटलं. विनयाने तांब्यातल्या पाणी पेल्यात ओतून पेला त्याच्या पुढे केला, पण विष्णूने रागाने तिचा हात झटकला. पाण्याने भरलेला पेला जमिनीवर पडला. विनया झटक्यात मागे सरकली आणि भीतीने विष्णूकडे बघू लागली. तुला बाहेर हो म्हटलंय ना, चल चल निघ इथून, विष्णू तिला म्हणाला.
विष्णू तिच्यावर जोरात खेकसला. त्याचा तो अवतार बघून विनया पटकन तिथून बाहेर पडली आणि धावतच स्वयंपाकघरात गेली. विष्णूची आई तिथे न्याहारीची तयारी करत होती. विष्णूची आई म्हणा विष्णूची आईला विनया म्हणाली, आई, अहो पटकन चला, हे बघा ना कसं करतायत, चला ना तुम्ही. कसा करतोय म्हणजे काय झालं? विष्णूची आई म्हणाली. विष्णूची आई घाईघाईने उठत म्हणाली. दोघीही विष्णूच्या खोलीत आल्या. त्या दिवशी सकाळपासून विष्णूच्या वागण्यात अगदी विलक्षण बदल जाणवू लागला होता. एरवी शांत असणारा विष्णू प्रत्येक शब्दाला खेकसत होता, चिडचिड करत होता. नेहमी नियमाने त्याचे दिनक्रम पाळणारा विष्णू आज वेगळाच भासत होता.
त्याच्या उर्मटपणा, त्याचं वागणं, त्याचं बोलणं सगळंच विचित्र होतं. विनया आणि विष्णूच्या आईसाठी हे आकलनापलीकडचं होतं. तरीही त्या दोघी त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होत्या. पण एकूणच विष्णूचा अवतार बघून त्याने समजून घेणे त्याला समजून घेणे अवघड वाटत होते. काहीतरी बिनसल्याची जाणीव होती, पण नक्की काय? त्या दिवशी आईला आणि विनयाला सतत आपल्या अवतीभोवती कोणाचा तरी वावर आहे याची जाणीव होत होती. दिवसभर विष्णूच्या विचित्र वागण्याने सगळेच भयभीत झाले होते. पण त्याचसोबत कोणीतरी सतत आपल्या पाठीशी उभं आहे याचीही जाणीव सगळ्यांना होत होती. क्षणाक्षणाला अंगावर धावून येणारा विष्णू आई पहिल्यांदाच बघत होती. हा आपला विष्णू नाही अशी एकसारखी हुरहुर आईच्या मनाला मनामध्ये चालू होती. विष्णूने स्वतःला स्वतःच्या खोलीत कोंडून घेतले होते. त्याच्या खोलीत कोणी गेलेच तर तो सरळ सरळ अंगावर धावून येत होता. त्यामुळे सगळ्यांनी धसकाच घेतला होता. विष्णूचा असा अवतार पाहून सगळेच घाबरले होते. रात्री आवराआवर करून विनया आणि मुलं आईच्याच खोलीत झोपले. मध्यरात्री अचानक आईला जाग आली. विष्णूच्या खोलीतून कशाचा तरी जोरजोरात आवाज येत होता. आईने विनयाला उठवलं. खोलीचा दरवाजा बाहेरून बंद करून दोघी विष्णूच्या खोलीकडे निघाल्या. दोघींनी भीत भीतच खोलीचा दरवाजा उघडला. दरवाजा फक्त लोटलेला होता. आतलं दृश्य भयंकर होतं. विष्णू जोरजोरात त्याच्या डोक्याने कपाटाला धडका देत होता. त्याचं कपाळ रक्ताने माखलेलं होतं. ते दृश्य बघून दोघीही जागेवर थिजून गेल्या होत्या. जीवाच्या आकांताने धावत जाऊन त्यांनी विष्णूला पकडण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या ताकदीपुढे या दोघींचा निभाव लागला नाही. त्याने केलेल्या प्रतिहल्ल्यात दोघीही बेशुद्ध पडल्या. काही वेळाने जेव्हा विनया शुद्धीवर आली तेव्हा रक्ताने माखलेला विष्णू निपचित पडला होता. आई एका बाजूला बेशुद्ध पडली होती. विनयाने सर्वप्रथम आईला शुद्धीवर आणले. विष्णूसुद्धा बेशुद्धच होता. त्यांनी मोठ्या प्रयत्नाने त्याला दिवाणावर झोपवले आणि त्याचे हातपाय दिवाणाला बांधले. त्यानंतर विनयाने डॉक्टरांना फोन करून झाल्या प्रकाराची माहिती दिली. त्यांनी मलमपट्टी करून काही औषधं लिहून दिली आणि विनयाला त्याच्या काही टेस्ट करून घ्यायला सांगितल्या. जखमा वरवरच्या असल्यामुळे फारसं काळजी करण्यासारखं तसं काही नव्हतं.
एकूणच सगळी परिस्थिती बघून आईने विष्णूच्या मामाला बोलावून घेतले. पद्माकर जोशी नाव होतं त्याचं. वय वर्ष पंच्याहत्तरच्या आसपास. देवाधर्माची माहिती असलेला जुना माणूस. घरात प्रवेश करताच त्याने घडलेल्या विचित्र घटनेचा अंदाज त्यांना यायला लागला होता. घरात आल्यावर त्यांनी बहिणीकडून घडलेल्या घटनेची माहिती घेतली. त्यानंतर त्यांनी विष्णूच्या खोलीत प्रवेश केला. विष्णू त्याच्या बेडवर बसून मामाकडे नुसता रागाने बघत होता. जसा जसा मामा त्याच्या जवळ जाऊ लागला तसा तसा विष्णू आक्रमक होऊ लागला. त्याचे बांधलेले हातपाय सोडवण्यासाठी तो ताकदीने प्रयत्न करत होता. मामा विष्णूजवळ गेला. काय घडले ते मला कळले. तू जो कोणी असशील आपल्या मार्गाने निघून जा आणि विष्णूला मोकळं कर. मामाचं हे वाक्य ऐकून विष्णू जास्तच आक्रमक झाला आणि हातपाय झाडू लागला. ए थेरड्या, मला नको शिकवूस माझा मार्ग कुठला ते. आणि लक्षात ठेव, माझ्या वाटेला जाऊ नकोस, नाहीतर मी या घरात एकालाही जिवंत सोडणार नाही. आणि तुझ्यात जर एवढी हिंमत असेल तर मला सोड, मग बघ पहिला बळी तुझाच घेतो, त्याच्यातील आत्मा म्हणाला. विष्णू मामाच्या दिशेने झेपावत अशा बोलत होता. तुला ऐकायचंच नसेल तर मग काही पर्याय नाही. तुला मला बाहेर काढावंच लागेल. तुला बाहेर काढणारच मी. एवढं बोलून मामा बाहेर पडले. एव्हाना तिन्ही सांज झाली होती. मामाने आंघोळ करून संध्या केली आणि पूजेला बसले. मामा ध्यान लावून बसले. ते प्रयत्न करत होते शोध घ्यायचा खऱ्या विष्णूचा. अचानक त्यांना सापडला. ते ज्याला शोधत होते तो त्यांना सापडला आणि त्यांनी संपर्क केला. विष्णू, तुला माझा आवाज येतोय? तू माझ्याशी बोलू शकतोस का? त्यांना विष्णूचा आत्मा जो इथे तिथे घुटमळत होता तो सापडला होता. तो म्हणाला, हो, मी तुमच्याशी बोलू शकतो. विष्णू, मला घडलेली घटना कळली आहे. पुन्हा तुझं शरीर तुला मिळव मिळावं यासाठी हवं ते करण्याची आमची तयारी आहे. पण काळजी घ्या, तुम्हाला माहीत आहे हे सगळं करताना सगळ्यांच्याच जीवाला धोका आहे आणि आणि मी तुम्हाला काहीही मदतही करू शकत नाही, कारण ना माझा मृत्यू झाला आहे आणि ना मी मुक्तीच्या मार्गावर आहे. थोडक्यात माझं शरीर झोपलंय आणि मी गाढ निद्रेत शरीर सोडून भ्रमंती करतोय. विष्णूचा जो भटकत होता तो आत्मा म्हणाला, काळजी करू नकोस, आम्ही काळजी घेऊच आणि लवकरात लवकर तुला पुन्हा तुझं शरीर मिळेल याची मी खात्री देतो. मामा विष्णूच्या त्या आत्म्याला म्हणाले.
मामाने संदर्भ आणि उपाय शोधायला आता सुरुवात केली. विनया आणि आईही आता दुःख विसरून त्यांच्या विष्णूला परत आणण्यासाठी लागणारे सर्व प्रयत्न करण्यासाठी सज्ज झाल्या होत्या. दोन दिवसानंतर येणाऱ्या पौर्णिमेला एक असा योग मामाला सापडला जेव्हा चांगल्या शक्तींची ताकद वाईट शक्तीपेक्षा कैक पटीने वाढणार होती. योग अगदीच थोड्या क्षणाचा होता. त्यात सगळं जुळवून आणायचं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळं करत असताना विष्णूच्या शरीरात वावरणाऱ्या त्या दुष्ट शक्तीला याच्यापासून लांब ठेवायचं होतं. कारण याचा अंदाज जर त्या दुष्ट शक्तीला आला तर सगळ्यांच्याच जीवावर बेतणार होतं. म्हणून म्हणून सर्वप्रथम त्या शक्तीला एका विशिष्ट चौकटीत अडकवणे गरजेचे होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मामाने लवकर उठून स्नान संध्या उरकली. गाभाऱ्यात बसून पूजा मांडली. कुलदेवतेला, वास्तुदेवतेला आवाहन केले. महादेवाचा जलाभिषेक केला आणि त्याच पाण्याचं भांडं घेऊन विष्णूच्या खोलीत प्रवेश केला. सूर्योदयाची वेळ असल्यामुळे विष्णूच्या शरीरातील शक्तीची ताकद कमी झाली होती. त्यात मामा पूजेचे मंत्र म्हणत आत गेल्यामुळे त्याची शक्ती अजून क्षीण झाली आणि प्रतिकार कमी झाला होता. तो बसल्या जागेवरून मामाकडे रागाने बघू लागला. पण उठून काही कारण त्याला आता तरी शक्य नव्हतं. पण उठून काही करणं त्याला आता तरी शक्य नव्हतं. मामाने हातातल्या गडव्यातलं पाणी दिवाणच्या चारही बाजूने मंत्रोच्चार करत ओतले. एक प्रकारे रिंगणच तयार केले. आता विष्णूला रिंगणातून बाहेर येणे शक्य नव्हते. जर यायचे असेलच तर शरीर सोडून. विष्णूच्या खोलीचा दरवाजा बंद करून मामा बाहेर आले. त्याने बहिणीला आणि विनयाला बोलावले आणि त्यांना पुढे काय काय करायचे याबद्दल ते सांगू लागले. मामाशिवाय कोणीही खोलीमध्ये जायचे नाही. आतून कितीही आवाज आले तरी किंवा रडण्याचे ओरडण्याचे आवाज आले तरी उत्तर द्यायचं नाही. मुलांना खोलीकडे अजिबात फिरकू द्यायचं नाही. दोन दिवस रात्री घरातल्या कोणीही देवाघराबाहेर पडायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, विष्णूला परत आणायची वेळ जवळ आली की कितीही संकटं आली तरीही एकमेकांची साथ सोडायची नाही.
पुढचे दोन दिवस अत्यंत कठीण होते. विष्णूच्या खोलीतून सतत रडण्याचा, ओरडण्याचा आवाज येत होता. विष्णूच्या आईचं काळीज पार पिळवटून जात होतं. विनया वेडीपिशी होत होती. मुलांची अवस्था तर अत्यंत भयंकर झाली होती. शेवटी विष्णूच्या आईने मुलांना विनयाच्या माहेरी पाठवून दिले. पण मामांच्या सूचनेनुसार विनयाला मात्र तिने घरीच ठेवले होते. इकडे विष्णूच्या खोलीत त्या शक्तीची प्रचंड धडपड चालू होती. पण मामाने आखलेल्या शिवरक्षकवचा शिवरक्षकवचापुढे त्याचे काही चालत नव्हते. त्याला एकच मार्ग होता, तो म्हणजे विष्णूचं शरीर सोडून आकाशमार्गाने बाहेर जायचं. पण त्याला त्या शरीराची हाव सोडवत नव्हती. त्याने अनेक प्रकारे विष्णूच्या आईला, विनयाला, मुलांना आवाज दिले. रडण्याने, ओरडण्याने घर दणाणून सोडले. एक दोनदा त्याच्या सोंगाला फसून विष्णूची आई आणि विनया विनयाने खोलीकडे जायचा प्रयत्न केलाही, पण मामाने विष्णूच्या खोलीला कुलूप लावून ठेवले होते. मामा दोन दिवस सतत जप करत होते. अखेर तो दिवस उजाडला. मामाने दिवसभर देवघरात बसून जप केला. संध्याकाळी त्याने पूजा मांडली. जसा सूर्य कलायला लागला तेव्हा मामा, विष्णूची आई आणि विनया देवघरात पूजेला बसले. विनया दुर्गाष्टक म्हणून ताम्हणात ठेवलेल्या देवीच्या मूर्तीला अभिषेक करायला त्यांनी सुरुवात केली. विष्णूच्या आईने शिवरक्षा स्तोत्र म्हणत शिवलिंगाला अभिषेक करायला सुरुवात केली आणि मामा कालभैरव अष्टक म्हणत अभिषेक करत होते. जशी जशी वेळ पुढे सरकत होती तसा तसा विष्णूच्या खोलीतून आवाज वाढत होता आणि भटकणारा विष्णूचा आत्मा स्थिर होत होता. क्षण जवळ आला. चंद्र त्याच्या संपूर्ण आकारात मधोमध आला आणि हा क्षण साधत मामाने दोघींसह खोलीत प्रवेश केला. त्यांच्या हातात अभिषेक जलाचे कलश होते आणि अखंड स्तोत्रे चालू होती. त्यांच्या मागोमाग विष्णूच्या आत्म्यानेही खोलीत प्रवेश केला. विष्णूच्या शरीरात वास करणारी शक्ती क्षीण झाली होती, पण त्यांचा हट्टीपणा कमी झाला नव्हता. मात्र त्या स्तोत्रांच्या आवाजाने खूप सैरभैर झाले होते. त्याने उभा राहून मामाच्या अंगावर येण्याचा प्रयत्न केला, मात्र मामाने आखलेल्या शिवरक्षा कवचाच्या पुढे त्याला येता येत नव्हते. इकडे तिघांनी मंत्रोच्चाराचा आवाज वाढवला आणि हातातील अभिषेक जल विष्णूच्या शरीरावर शिंपडायला सुरुवात केली. अखेर दैवयोग आणि शक्तीपुढे हार मानत विष्णूच्या शरीराला झटके देत ती शक्ती बाहेर पडली.
आणि डोक्याच्या सरळ रेषेत बाहेर पडले. आकाश मार्गे मार्गस्थ झाले. आकाशात नक्षत्राचा योग तोच जुळून आला होता जो विष्णूच्या बाबतीत घडायला कारणीभूत होता. तोच योग साधत विष्णूचा आत्मा स्वतःच्या शरीरात शिरला आणि निपचित पडलेले विष्णूचे शरीर झटका बसल्याप्रमाणे जागेवर उचलले गेले आणि स्थिर झाले. मामा झटकन पुढे झाला आणि त्याने विष्णूला आधार दिला. विष्णूच्या आईने विष्णूला बेडवर झोपवले आणि विनयाने त्याला पाणी पाजले. त्यानंतर मानसिक आणि शारीरिकरित्या थकलेला विष्णू आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपला. विनया आणि आईच्या डोळ्यातून घळाघळा पाणी गळत होते. पहाटे विष्णूला नेहमीच्या वेळी जाग आली. अंगात बळ नव्हतेच, तरीही मामाचा आणि विनयाचा आधार घेत विष्णू देवघरात आला. सर्वांनी देवाचे मनापासून आभार मानले. घडला प्रसंग एक वाईट स्वप्न म्हणून विसरून जायचं असं ठरवून नव्या उत्साहाने सगळे बाहेर पडले आणि आणि विष्णू पुन्हा त्याचं आयुष्य नव्याने जगण्यासाठी तयार झाला. समाप्त. तर मित्रमंडळींनो, ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. तसेच कथा आवडली असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा आणि शेअर करा. त्याचप्रमाणे आमचा कथालेखन Marathi Story हा चॅनेल आवडत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.